नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रातील डम्पिंग ग्राउंड आणि सांडपाणी प्रकल्प यासाठी राखीव असलेल्या एक्केचाळीस अनधिकृत इमारतींचे प्रकरण दिवसेंदिवस तापत आहे. या एक्केचाळीस अनधिकृत इमारतींच्या तोडक कारवाईबाबत खासदार डॉक्टर हेमंत सवरा, आमदार राजन नाईक, आगरी सेनेचे कैलास पाटील यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना उर्वरित अनधिकृत इमारतींवर होणारी कारवाई टाळण्यासाठी निवेदन दिले. सदर निवेदनात म्हटल्याप्रमाणे या इमारतीमध्ये अनेक कुटुंबे राहतात, जी सामान्य मध्यमवर्गीय व गरीब गटातील आहेत. या कुटुंबांनी आपली आयुष्यभराची कमाई या घरांवर खर्च केली आहे. ही तोडक कारवाई झाल्यास त्यांचे जीवन उद्ध्वस्त होईल. या इमारतीविषयी संबंधित प्रशासकीय त्रुटी, बांधकाम परवानग्यांच्या प्रक्रियेत अडचणी किंवा कायद्याच्या अन्य बाबी असतील तरी त्या नागरिकांच्या नकळत झालेल्या आहेत. रहिवाशांचा या प्रक्रियेतील कोणताही दोष नाही. म्हणूनच आम्ही आपल्याला विनंती करतो की या इमारतीच्या तोडक कारवाईला स्थगिती देण्यात यावी आणि या समस्येचे योग्य मार्गाने निराकरण करण्यात यावे. रहिवाशांच्या पुनर्वसनाची शाश्वती नसल्याने ही कारवाई सामाजिक न्यायाच्या तत्त्वांना हरताळ फासणारी ठरेल. आपल्या नेतृत्वाखाली या प्रश्नांवर संवेदनशील निर्णय घेऊन नागरिकांना दिलासा मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. आपण या प्रकरणात हस्तक्षेप करून गरजू नागरिकांना न्याय मिळवून द्याल अशी आम्हाला आशा आहे, असे सदरच्या निवेदनात म्हटले आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
असं बोल ना.